सोलापूरच्या राजकारणात नवा उत्साह. सोलापूर शहरातील लोकप्रिय युवा नेतृत्व, लोकसंग्रह आणि सामाजिक कामासाठी ओळखले जाणारे मोहसिन शेख यांनी आज आपल्या शेकडो कट्टर समर्थकांसह शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात मोठ्या उत्साहात प्रवेश केलाय. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे सोलापुरातील राजकीय वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली असून शिवसेनेच्या संघटनवाढीला मोठी चालना मिळाल्याचं चित्र आहे. शिवसेना पक्षाचे मुख्य सचिव संजय मोरे यांच्या सोलापूर दौऱ्यादरम्यान हा भव्य पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे, जिल्हा प्रमुख अमर अण्णा पाटील, जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. शिवसेनेचे उपरणे घालून आणि पुष्पगुच्छ देऊन मोहसिन शेख तथा त्यांच्या सहकार्यांचे औपचारिक स्वागत करण्यात आलं. या महत्त्वाच्या पक्ष कार्यक्रमाला शिवसेना आणि महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेत्यांची उपस्थिती लाभली. त्यामध्ये विशेषतः शिवसेना नेते माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, महाराष्ट्र राज्याच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे, माजी जिल्हाप्रमुख मनीष काळजे, नगरसेवक मनोज शेजवाल आणि उमेश गायकवाड, शिवसेना नेते श्रीनिवास संगा तसंच जिल्हा शहर पातळीवरील प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला, युवती सेना, अल्पसंख्याक विंग तसंच विविध सामाजिक समूहातील नेतेही या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी झाले. अनिताताई माळगे, रवीना राठोड, प्रियांका परां प्रियांका परांडे, रजाक मुजावर, एजाज शेख, गफूरदादा शेख, मोईन शेख आणि अनेक ज्येष्ठ नेत्यांनी मोहसिन शेख यांच्या निर्णयाचं स्वागत केले. मोहसिन शेख यांचे नेतृत्व आणि कामांची दखल. वर्षानुवर्षे सोलापुरात विविध सामाजिक उपक्रम, युवकांना रोजगारा युवकांना रोजगारासाठी मार्गदर्शन, शैक्षणिक मदत तसंच नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्यानं संघर्ष करणारे मोहसिन शेख हे युवकांमध्ये विशेष लोकप्रिय आहेत. त्यांच्या कामाची दखल घेत शिवसेनेने त्यांना मोठा मान देत पक्षात समाविष्ट केले. विकासाभिमुख राजकारण, पारदर्शकता आणि सामाजिक न्याय या भूमिकेमुळेच त्यांनी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचं सूत्रांकित होत आहे. मोहसिन शेख यांचा प्रवेश हा फक्त एक औपचारिक कार्यक्रम नसून सोलापूरमधील युवा आणि अल्पसंख्याक समाजातील शिवसेनेची पकड अधिक मजबूत करणारा निर्णय ठरणार आहे. त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह झालेल्या प्रवेशामुळे सोलापुरातील शिवसेना संघटन अधिक विस्तारले आहे. शहरातील आगामी राजकीय घडामोडींमध्ये आणि भविष्यातील निवडणूक तयारीत मोहसिन शेख व त्यांची टीम निर्णायक भूमिका बजावतील असा विश्वास वरिष्ठ नेत्यांनी व्यक्त केला.